PIMPRI CHINCHWAD महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता चांगलाच रंगात आला असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राजकीय वातावरण तापू लागले आहे. माजी विरोधी पक्षनेते तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल भोसले यांनी आपल्या प्रचाराचा आज भव्य शुभारंभ केला. या प्रचार शुभारंभाला प्रभाग क्रमांक नऊ मधील हजारो मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपला पाठिंबा दर्शवला. विकसनशील प्रभागासाठी सातत्याने काम करणारे नेतृत्व म्हणून राहुल भोसले यांच्याकडे पाहिले जाते. नागरिकांच्या अडीअडचणींमध्ये धावून जाणारे, सर्वसामान्यांशी थेट संवाद साधणारे आणि विकासाभिमुख दृष्टिकोन असलेले नेते अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळेच आगामी महापालिका निवडणुकीत पुन्हा एकदा प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मतदार राहुल भोसले यांना देतील, असे एकंदरीत चित्र दिसून येत आहे. दरम्यान सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती राहुल भोसले यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
पदयात्रेला, या प्रचाराला सुरुवात करत आहे. येणाऱ्या सोमवारी आमचे अ, नेते आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे काही चार उमेदवार फायनल करतील, तिकीट देतील, ते आम्ही सगळे एकत्र येऊन येत्या सोमवारी सकाळी दहा वाजता उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर राहील का गटप्रचाराच्या राजकारणावर राहील?
विकासाच्या मुद्द्यावर.
आपल्या प्रचाराची रणनीती कशी असते?
मी अ, गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. दोन हजार बाराला निवडून चौदा वर्ष झाले मी नगरसेवक आहे. माझ्या वडिलांनी पाच टर्म या ठिकाणी काम केलेले. तर चाळीस वर्ष आम्ही या भागात काम करतोय आणि काम दिसतंय लोकांना. लोक काम बघतील, विकास बघतील आणि मतदान देतील असं मला ठाम विश्वास आहे.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभागातील नागरिकांना आवाहन करतो की आमचं काम बघा, विकास बघा, मला जो वेळ देतोय त्या माणसाकडे बघा, पक्षाला बघा आणि मतदान करा.
विरोधकाकडून अ, तुम्ही म्हणताय की नऊ वर्ष झाली तुम्ही विकास केलाय, मात्र चौदा वर्षे.
चौदा वर्ष.
मात्र विरोधकाकडून अ, म्हटलं जातं की गांधीनगर असेल, नेहरूनगर असेल, यातील विकासच झाला नाही, त्यामुळं
कुठं झालं नाही नेहरूनगरला?
नेहरूनगर आणि गांधीनगर या भागात विकास झाला नाही म्हणून विरोधक हे करतात.
त्यांना दिसत नसल. तसं आम्ही अं, खराडवाडी गांधीनगर भागात भारत माता नगर झोपडपट्टी पुनर्वसन केलेले आहे. त्या भागात नवीन पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत, रस्ते केलेले, ड्रेनेज लाईन टाकलेले आहेत. नेहरूनगरला सर्व झोपडपट्टी आम्ही, माझ्या प्रभागात आठ झोपडपट्टी आहेत, सात झोपडपट्टी आम्ही पुनर्वसन करून लोकांना राहायला दिलेले जागा म्हणजे चाव्या ताब्यात दिलेले आहेत. इथे रस्ते आपण नवीन डिझाईननी डेव्हलप केलेले आहेत. काम झालेले, ज्याला दिसत नाही त्याला आपण काही करू शकत नाही.
धन्यवाद.